वसंत मोरेंचा मनसेला रामराम, स्थानिक पातळीवरच्या राजकारणाला कंटाळून राजीनामा, तर पुणेकरांशी बोलून पुढची दिशा ठरवणार. महाविकास आघाडीत तणाव वाढला, प्रकाश आंबेडकरांचा ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसवर निशाणा, तर ठाकरेंमुळे जागा वाटप रखडल्याचं मल्लिकार्जुन खरगेंना पत्र. महायुतीतल्या मित्रपक्षांना लोकसभेत स्थान नाहीच, विधानसभेत प्रतिनिधित्व देण्याचं भाजपचं रिपाई आणि रासपला आश्वासन, छोट्या घटक पक्षांमध्ये नाराजी. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार यांच्याही नावाची चर्चा, तर महायुतीची आजची दिल्लीतली बैठक रद्द. लोकसभेबाबत तीन चार दिवसात राज ठाकरे भूमिका स्पष्ट करणार, मुंबईतल्या आढावा बैठकीत राज ठाकरेंचं विधान, तर निवडणुकांचा विचार मी करेन, तुम्ही कामं करा, राज ठाकरेंचा मनसैनिकांना कानमंत्र. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज महाराष्ट्रात, नंदुरबारमध्ये जाहीर सभेचं आयोजन, चौदा मार्चला मुंबईत यात्रेचा समारोप होणार. विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन पंचेचाळीस दिवस बंद राहणार, मूर्ती काचेत ठेवणार, तर मंदिरातील फरशी काढली जाणार, पुरातत्व विभागाच्या बैठकीत निर्णय. मोदींकडून तीन वंदे भारत एक्सप्रेसचं महाराष्ट्राला गिफ्ट, देशभरात पंच्याऐंशी हजार कोटींच्या रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन.